achalpur तालुक्याअंतर्गत येणाऱ्या घोडगाव येथे शेतशिवारात आपल्या शेतीचे काम करणाऱ्या एका महिलेवर सात ते आठ जणांनी अचानक हल्ला चढविला. यात ती महिला गंभीर जखमी झाली असून तिचा भासरासुद्धा या आरोपींच्या हल्ल्यामुळे गंभीर जखमी झाला आहे. ही घटना घडताच सदर महिलेने त्वरित परतवाडा पोलिसांना सूचना दिली. या सूचनेवर परतवाडा पोलिसांनी घटनास्थळ गाठले असून सदर घटनेची फिर्याद महिलाने परतवाडा पोलिसांना दिली असून आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
राहणार कुठल्या?
घोडगाव kavitha.
अच्छा. अं, आज नेमका काय प्रकार झाला आणि तुमच्या हे डोक्याला मार वगैरे कसा लागला आहे?
मी माझ्या स्वतःच्या ताब्यातल्या शेतीत वहिवाट करायसाठी गेली होती. ट्रॅक्टर मारणार होती आणि ते अनधिकृत व्यक्ती येऊन मला शिवीगाळ करत होते. मी म्हटलं शिवीगाळ कशाला करता? त्यांनी माझ्या डोक्यावर विडा मारला, माझ्या भासऱ्याला पण मारलं, आम्हाला लोटलाट केलं, माझ्या बांगड्या फोडल्या, ओढताडीमध्ये मला हे एवढं मोठं लागलं
अं, तुमच्यावर म्हणजे हे ना, हा, तुमच्या अंगावर येणारे
आणि वडताड केला आणि माझं हे हां कपडे फाडले.
कपडे फाडले. अच्छा. तुमच्या अंगावर येणारे कोण कोण होते?
माझ्या अंगावर येणारे नंदू गवई, दिलीप गवई, मंगल वानखडे, राहुल वानखडे आणि त्यांचा पोरगा विशाल वानखडे, नलिनी गवई, करुणा गवई, एवढे सारे अन्नपूर्णा वानखडे, ह्या सर्वजण एका दमानं माझ्या अंगावर आले आणि त्या गर्दीत माझ्या डोक्यावर इळा इळा मारा मारला.
भांडण व्हायचं नेमकं कारण काय तुमचं?
मी माझ्या स्वतःच्या वावरात शेतीसाठी वहिवाट करण्यासाठी ट्रॅक्टर नेला आणि हे लोक मला शिवीगाळ करू राहिले. हे कारण त्यांनी सांगायला पाहिजे कशासाठी करतात तो मला शिवीगाळ. मी तर माझं आहे तर मी जाणारच आहे माझ्या शेतात.
कारण हं. कारण न सांगताच marhan केलं म्हणजे त- तुम्हाला असं काय समजलं की हे का तुमच्या शेतात शिरले आणि का त्यांनी marhan केलं तुमच्यासोबत?
ते सांगतात आमचं वय, तर तुम्ही दाखव ना तुमचं हे दाखव ना, जे तुमचे सबूत आहे ते दाखव ना. आमच्याजवळ आमचे सातबारे सांगू राहिले, आम्ही सात आमच्याजवळ सातबारे आहे त्याच्याजवळ काय आहे?
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार तुमचं शेत ते त्यांचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, असं त्यांचं म्हणणं आहे, आमचं नाही आहे. आमचं शेत आमचंच आहे, हे आमचं म्हणणं आहे,
अच्छा अच्छा. शेताचे सात वगैरे सर्व तुमच्या नावावर आहे?
आमच्या नावावर आहे.